Yes news Marathi च्या दुपारच्या top25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
उजनीतून सोडले 1 लाख क्युसेक वेगाने पाणी, भीमा नदीला येणार महापूर.
या बातमीपत्राचे प्रायोजक Jayesh Darbi collection. Cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
नियोजनाचा अभाव आणि लोकप्रतिनिधींचे दुर्लक्ष यामुळे उजनी धरण 100% भरले तरीही कॅनॉलमधून पाणी सोडले नाही. असे असले तरीही उजनी धरणातून सकाळी 11 वाजल्यापासून तब्बल 1 लाख क्युसेक वेगाने भीमा नदीत पाणी सोडून देण्यात आले आहे. वीर धरणातून देखील नीरा नदीत 63 हजारांचा विसर्ग सुरू आहे. त्यामुळे उद्यापर्यंत पंढरपुरात चंद्रभागा नदी दुथडी भरून वाहणार आहे. आता नदीकाठच्या तब्बल 105 गावांना दक्षतेचा इशारा देण्यात आला आहे. सकाळी 9 वाजता उजनी धरणात 116.29 टीएमसी एवढा पाणीसाठा झाला आहे. दौंडमधून तब्बल 1,82,152 एवढ्या प्रचंड वेगाने उजनी धरणात पाणी येत आहे आणि उजनी धरण देखील भरले आहे. त्यामुळे आता खूप मोठ्या प्रमाणावर उजनीतून भीमा नदीत खाली पाणी सोडून देणे सुरू केले आहे. आमदार खासदारांनी सांगून देखील कॅनॉलमधून का पाणी सोडले नाही असे विचारता उजनीचे अधीक्षक अभियंता धीरज साळे म्हणाले, कॅनॉलच्या दुरुस्तीचे काम सुरू आहे, आज उद्यापर्यंत पाणी सोडले जाईल. आज श्रावण महिन्यातील पहिला सोमवार, त्यामुळे सिद्धेश्वर मंदिरातील योगसमाधीला तब्बल 1200 फुलांची करण्यात आली आकर्षक सजावट. राज ठाकरे यांनी Solapur आत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासह अनेकांना मारले फटकारे. ब्ल्यू प्रिंटबाबत प्रश्न विचारता म्हणाले, त्याऐवजी ब्ल्यू फिल्म आणली असती तर ती खूप लोकांनी पाहिली असती.
ब्ल्यू फिल्म आणली होती, ती आणली असती तर बरं झालं असतं, किमान तुम्ही पाहिली तरी असती.
माढा तालुक्यातील श्री क्षेत्र अरणमध्ये काल सायंकाळी श्री संत शिरोमणी सावता महाराज यांच्या मंदिरासमोर पार पडला श्रीफळ हंडीचा सोहळा. देवेंद्र फडणवीस Solapur आत म्हणाले, डीजीसीएकडून लवकरच Solapur च्या विमानसेवेबाबत पाहणीसाठी पथक येणार. Solapur आत राज ठाकरे यांच्याकडून 11 विधानसभा मतदारसंघाचा घेण्यात आला आढावा. शासकीय विश्रामगृहात मनसे कार्यकर्त्यांची मोठी गर्दी.
Bharat Ratna Indira Gandhi College of Engineering. Admissions open for academic year 2024. Courses offered: Mechanical Engineering, Computer Science Engineering, Electronic and Telecommunication Engineering, Biomedical Engineering, Electrical Engineering, PG courses, MTech, WRE, Diploma courses, Mechanical Engineering, Electrical Engineering, newly started PG courses, Masters of Computer Application. बिक्सीची ठळक वैशिष्ट्ये: डिजिटल ग्रंथालयाची सुविधा, मुलामुलींसाठी बस सुविधा, मुलामुलींसाठी स्वतंत्र वसतिगृहांची सुविधा, 100% रिझल्ट, 100% प्लेसमेंट असिस्टन्स. संपर्क Professor Azharuddin Perampalli, 9922067744. President Ravindra Gaikwad and Secretary Sau Anamika Gaikwad. Address Kegaon, Solapur.
Devendra Fadnavis यांनी अरुण तीर्थक्षेत्राला अ वर्गाचा दर्जा देऊन 100 कोटींचा निधी जाहीर केल्यामुळे सर्वत्र कौतुक.
सरकारच्या वतीनं आजच मी घोषणा करतो, याला अ दर्जा तीर्थक्षेत्र म्हणून मान्यता देण्यात येईल.
सोलापुरात सोमवारी रात्री उशिरापर्यंत पार पडल्या लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंतीच्या मिरवणुका. मनोज जरांगे पाटील म्हणाले, आगामी विधानसभा निवडणुकीसंदर्भात 22 ऑगस्ट रोजी अंतिम निर्णय जाहीर करणार. सोलापूरच्या पूर्व भागात चौडेश्वरी देवीच्या उत्सवाची प्रकट दिनाने आजपासून सुरुवात. Solapur जिल्ह्यातील 20 साखर कारखान्यांनी शेतकऱ्यांचे 38 कोटी रुपयांचे FRP थकवले. 70 वर्षानंतर दिल्लीत यंदा प्रथमच होणार अखिल भारतीय Marathi साहित्य संमेलन. आजपासून श्रावण सुरू झाल्यामुळे Solapur जिल्ह्यातील सर्वच मंदिरात भाविकांची मोठी गर्दी. भारतीय कुस्तीपटू आज ऑलिम्पिकमध्ये दाखवणार झलक, पदक जिंकण्याची आशा. पश्चिम बंगालमधील विद्यालयातील भरती प्रकरणात काँग्रेसच्या 6 आमदारांना ईडीने पाठवले समन्स.
Solapur विद्यापीठ सानिध्यात भव्य निवासी भूखंड प्रकल्प निरामयी रेसिडेन्सी, गट नंबर 108, हिरज रोड ते Solapur Pune highway, Solapur. NA bungalow plot, अंतिम लेआउट, नगर रचना मंजुरी, प्लॉट निहाय स्वतंत्र बिनशेती 7/12 उतारा, ओपन स्पेस, जॉगर पार्क व ॲम्युनिटी स्पेस, अंतर्गत डांबरी रस्ते दुभाजकासह, भूअंतर्गत विद्युतीकरण व स्ट्रीट लाईट, स्वतंत्र इलेक्ट्रिक ट्रान्सफॉर्मर, स्वतंत्र पाणी पुरवठा व वॉटर पाईपलाईन, अंतर्गत ड्रेनेज व्यवस्था, सर्व भूखंडांची रचना वास्तुशास्त्रानुसार व बांधकाम योग्य क्षेत्र. बुकिंगसाठी संपर्क 8830560123 आणि 9423588411. प्रकल्प सल्लागार राणा हावले, सेवानिवृत्त नगर रचनाकार, A Siddheshwar market yard shopping centre, Hyderabad road, Solapur. Gift vouchers, प्रत्येक प्लॉट खरेदीदारास 2000 चौरस फुटापर्यंत 55 इंची टीव्ही, वॉटर प्युरिफायर आणि 2000 चौरस फुटावरील खरेदीदारास 55 इंची टीव्ही, वॉटर प्युरिफायर आणि फ्रीज.
उजनी धरण तुडुंब भरून वाहू लागले. भीमा नदीला पूर आला तरीही Solapur शहरात कुठे 4 दिवसाआड तर कुठे 5 दिवसाआड पाणी पुरवठा.
मनोज जरांगे पाटील यांच्या बुधवारच्या Solapur दौऱ्याची जय्यत तयारी सुरू. 16 ते 17 ठिकाणी स्क्रीनची व्यवस्था, तर सुमारे 200 ते 250 स्पीकर लावले जाणार. Solapur शहर पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी शहरातील बेशिस्त रिक्षाचालकांना दिले धडे, नियमांचे उल्लंघन करणाऱ्यावर दंडात्मक कारवाई करण्याचा दिला आदेश. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या जवळचे असणारे आमदार बबनराव शिंदे यांनी शरद पवारांची भेट घेतल्यामुळे चर्चेला उधाण. राज ठाकरे म्हणाले, Maharashtra चे मणिपूर होण्यासाठी शरद पवारांनी हातभार लावू नये.
Swaraj Constructions and Developers, ready possession 2 BHK flat उपलब्ध. उपलब्ध सुविधा: दर्जेदार बांधकाम, प्रशस्त पार्किंग, बॅकअपसह दोन लिफ्ट्स, उत्तम कनेक्टिव्हिटी. नामवंत बँकेकडून गृहकर्ज उपलब्ध. स्पर्श हॉस्पिटल समोर, वसंत विहार, Solapur. संपर्क 9850597874.
बीएसएनएलला पुन्हा येऊ लागले सुगीचे दिवस. कार्ड घेण्यासाठी नागरिकांची खूप मोठी गर्दी. विविध स्पर्धा परीक्षा घेणाऱ्या नॅशनल टेस्टिंग एजन्सीला 6 वर्षात तब्बल 448 कोटी रुपयांचा नफा झाल्याचा काँग्रेसचा आरोप. खरी शिवसेना शिंदेंची, उद्धव ठाकरेंचा स्ट्राईक रेट मुस्लिम समाजामुळे वर आला, बहुजन आघाडीचे प्रमुख प्रकाश आंबेडकर यांचे वक्तव्य. पाचवे ज्योतिर्लिंग परळीच्या श्री वैजनाथाच्या दर्शनासाठी भाविकांची रात्रीपासूनच गर्दी. 20 ऑगस्टला काँग्रेस नेते राहुल गांधी आणि अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे मुंबई दौऱ्यावर असणार.
Kia Motors presenting new Seltos, 17 autonomous advance feature, 15 standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, 8 कलर्स मध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूम मध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता: सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क 9804184184.
yes news Marathi च्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज Marathi ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.